नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय pcmc news. मी आता आहे प्रभाग क्रमांक दोन मध्ये, बोराडेवाडी, जाधववाडी, कुदळवाडी, मोशी, चिखली आणि बाकीचा सगळा परिसर. अर्थात आता या परिसरामध्ये, या प्रभागामध्ये कुणाची हवा आहे आपण पाहणार आहोत. भाजप का राष्ट्रवादी का आणखी इतर पक्ष, नेमकं या ठिकाणी काय आहे त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. पण अर्थातच ज्येष्ठ नागरिकांकडून, ज्यांनी इतकी वर्ष मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता तब्बल नऊ वर्षांनी पुन्हा एकदा त्यांच्या बोटाला मतदानाची शाई लागणार आहे. चला तर मग संवाद साधूयात या सर्व ज्येष्ठ नागरिकांशी. प्रथमतः मी तुम्हा सर्वांचं pcmc news तर्फे खूप खूप स्वागत करतो. नमस्कार, आपलं नाव काय आहे?
संजय खैरनार.
बर, काय वाटतंय या प्रभागात कुणाची हवा?
सांगता येणार नाही, सर्वांचीच हवा आहे.
म्हणजे कुणाची, कुठला राष्ट्र राष्ट्रवादी, भाजप, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, आणखी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, शिवसेना आहे, कोणत्या पक्षाची हवा आहे?
अजित दादा.
अजित दादा. अजितदादांचा कोणता पक्ष आहे?
घड्याळ.
पक्ष आहे, चिन्ह नव्हे.
हां हां.
पक्ष कोणता आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. बर, या ठिकाणी राष्ट्रवादीचे कोण उमेदवार आहेत?
त्यांना जास्त.
अहो, उमेदवारच माहित नाही, तुम्ही मतदान करणार? बर, ठीक आहे, ओके
मी रमेश ठोसर, ऐश्वर्यम हमारा ए बारा तीनशे तीनला राहतो आणि इथं बी जे पी राहुलदादा जाधव आणि निलेश बोराटे अ, हे यांची हवा आहे.
ओके, हा मी धरतो. हा बोला. बर, हा
तशीच अ, संतोष तात्या जाधव यांची सुद्धा हवा आहे, म्हणजे वैयक्तिक त्यांची आहे.
बर बर, तुम्हाला कोण हवा आहे?
अ, विकास कामं केलेले आहेत, तसे सगळ्यांनीच केलेले आहेत.
तुम्हाला कोण हवा आहे असं मी म्हणतोय.
आम्हाला निलेश दादा बोराटे आणि संतोष तात्या जाधव आणि हे राहुल दादा जाधव.
बर बर बर, मग आता इथं काय चार चार आपलं चार दोन होणार, दोन दोन होणार, चार शून्य होणार?
काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही.
अच्छा, बर
जे सुशिक्षित आहेत ते काही करू शकतात.
बर, याच्या आधी तुम्ही ज्या निवडणुकांना मतदान केलेलं आहे, याच्या आधी म्हणजे आता तुम्ही कधीपासून मतदान करताय, साधारण कधीपासून करताय?
हा, हो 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 मी आता तसं म- मला जवळजवळ म्हणजे
म्हणजे ही सातवी निवडणूक आहे महापालिकेची, तुम्ही कितव्यांदा मतदान करताय का याच्या आधी कधीपासून केलं?
मी य- य- इथं इथं केलं नाही, आताच
बर बर, या ठिकाणी तुम्ही म्हणताय की यांची हवा आहे, त्यांची हवा आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून काय करायला पाहिजे इथं ते सांगा.
विकासाच्या दृष्टिकोनातून झालेलं आहे भरपूर. आणि करायचं म्हणजे काय, आमचं एक वाचनालय व्हा, इथं एक रूम मिळायला पाहिजे ज्येष्ठ नागरिकांना ग्रा ग्राउंडमध्ये ते मंजूर केलेले.
बर, अच्छा, विरंगुळा केंद्र पाहिजे.
विरंगुळा केंद्र पाहिजे. हां, विरंगुळा केंद्र नाही आता.
बर, ते आता नाहीये. बर, ते व्हायला पाहिजे, जो निवडून येईल त्यांनी ते दिलं पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे. हो, दिलं पाहिजे, देईलही.
बर
हो, अशी खात्री आहे.
बर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
यानंतर आपण आणखी नवीन मतदारांशी, अर्थात ते तरुण आहेत हे सगळे, ज्येष्ठ इथं कोणी नाहीये खरं म्हणजे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आम्ही साठच्या पुढे.
हा, म्हणजेच तरुण आहेत.
साठ नंतर पुढे म्हणजे तरुण. बर, आपलं नाव काय?
भालचंद्र देशपांडे, ऐश्वर्या हमारामध्ये राहतो, ए अकरा दोनशे दोन मध्ये.
बर बर बर, काय सांगता येईल इथं कुणाची हवा आहे? राष्ट्रवादी, भाजप, आणखी कुणी?
हा, इथं तर दोनच अ, गट चालणार आहे, राष्ट्रवादी अजितदादाची आणि भाजप.
हा हा हा
प्रश्न सगळे संभ्रमात असे आहे का राज्यामध्ये दोघेही बरोबर आहे, इथं वेगळे आहे.
हा हा
आणि हे चा आठीच्या आठी जे बाद एक सोडला, एक एक दोन सोडले तर हे साते आठी या सात वर्षानंतर इलेक्शन येऊन राहिलं, आ- आठ सात नऊ वर्षानंतर येऊन राहिलं.
बरोबर, नऊ वर्षांनी. हा
आणि त्याच्यामुळे हे नेहमीच येणारे कार्यकर्ते आमच्या सगळ्यांचे संबंध आहे, त्याच्यामुळे सगळे कन्फ्युजन आहे.
बरोबर.
वेळेवर सगळं ठरतील, पण येत्यात होणार आहे एक दोन दोन असं होईल, असं नाही तर तीन दोन होईल
म्हणजे कुठेही चार शून्य असं होणार नाही आणि झालं तर दोन दोन होईल.
होणार असं मला वाटतं. दोन दोन होईल नाही तर तीन एक होईल, हो असं मला वाटतं.
बर, नाही तर तीन एक होईल. बर बर, आता हा
कारण सग सगळे लोक सगळ्यांच्या परिचयाचे आहे. नऊ वर्षापासून इथं सगळेजण, निलेश असो का वसंतदादा असो का आमच्या अश्विनीताई असो, रुपालीताई असो का सगळं हा हा राहुल दादा असो, हे सगळे इथं येतात, सगळ्यांचे वर्गात असतात.
म्हणजे थोडक्यात मोठ्या नेत्यांनी कन्फ्युज केलंय सगळं असं तुम्हाला म्हण.
मग कन्फ्यूज केला इथं, आणि तिथे वरती एकच आहे, त्याच्यामुळे सगळे कन्फ्यूज आहे.
हा
म्हणजे काय होईल सांगता येत नाही, पण इथं मला वाटते तीन दोन नाही तर दोन दोन होईल असं माझं.
बर, आणखी या दृष्टिकोनातून इथे जर पाहिलं तर काय विकास अपेक्षित आहे अजून इथं?
विकास आता इंद्रायणीचं जे चालू आहे तो तो एक विकास आहे. आमचा ह्या ज्येष्ठ नागरिक इथं भरपूर आहे, अश्विनताईने आम्हाला बांधून दिला आहे, त्यांची कृपा आहे ती. त्याच्यामुळे ते इथं आम्ही मागणी केली आहे, त्याचा सर्वे पण झाला होता, पण ते चार वर्ष प्रसाद होतो म्हणून ते राहिलं. इलेक्शन झाल्यावर आम्हाला अपेक्षा आहे, आणि आम्ही बोललो पण आहे, राहुल दादाशी बोललो, अश्विनताई त्या सगळ्यांशीच बोललो आहे. इथं आम्ही एक वरंगा केंद्र ते होईल असं आम्हाला, कारण त्याचा एक सर्वे पण एक वेळा झाला होता.
नक्कीच, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. यानंतर आपण आणखी नवीन अगदी तरुण तडफदारांशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय आहे?
मी सुधीर लांडगे, ऐश्वर्यम हमारामध्ये राहतो.
बर बर
आणि काय हे आमच्या जेव्हा आम्ही राहायला आलो आणि ही माझी पहिलीच निवडणूक आहे इथली.
बर बर
सगळ्यांची जवळजवळ पहिली आहे.
आम्ही जेव्हा आलो तेव्हा ब- बरेचसे प्रॉब्लेम्स होते इथे. आणि हे सगळे जे आहे बी जे पीवाले चार, या- याच्यावाले तीन, हे आम्हाला मदत करत होते.
बर
त्याच्यामुळे स- आता काय होईल काही सांगता नाही येत. सगळ्यांचा समन्वय झालेला आहे आणि काम करणारे सगळेच आहे, पण आता काय होईल ते सांगता नाही येत. पण जास्ती जोर बीजेपीचा राहील असा माझा अंदाज आहे, माझा स्वतःचा.
बर बर, नक्कीच. मला एक असं म्हणायचं आहे की मुळात याच्या आधी आता तुम्ही तर इथे पहिल्यांदाच वोटिंग करणार आहात, अर्थात नऊ वर्षांनी वोटिंग होत आहे, त्यामुळे सगळेच जण पहिल्यांदाच नऊ वर्षांनी वोटिंग करणार आहेत. तर प्रश्न हा उरतो की आता या ठिकाणी येवो कुणीही, विकास व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काय सांगता येईल, निवडून येणाऱ्या उमेदवारांनी काय करायला?
एक तर या भागामध्ये पाण्याचा मोठी समस्या आहे, तसेच रस्त्यांचा पण प्रॉब्लेम्स आहेत.
हे जर दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तर चांगले होईल. जसं देशपांडे साहेबांनी सांगितलं विरंगुळा केंद्र ज्येष्ठासाठी, ते पण एक आमची मागणी आहे. ह्या जर झाल्या तर संतोष राहील सगळीकडे.
बरोबर, म्हणजे तोच आनंद तुम्हाला निश्चितपणे उपयोगी पडू शकतो.
Yes yes yes.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा लांडगे भाऊ. यानंतर आपण आणखी नवीन या ठिकाणी मतदारांशी संवाद साधणार आहोत. काय सांगता येईल आपल्याला? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि मग आपण त्या विषयावर.
माझं नाव अशोक मोतीलाल पिंडारी आहे.
बर
मी द्वारका, शकुंतल द्वारका, चिखली इथे राहतो.
बर आता इथे नेमकी हवा कुणाची असं तुम्हाला वाटतं? इथे कोणाचं वारं आहे? बदलाचं वारं आहे का तेच वारं आहे का आणखी वेगळंच वारं आहे?
माझ्या मते मी इथे नवीन आलो. मला म्हणजे आता जवळपास एक दोनच वर्ष झाले.
बर
दोन वर्षात ही माझी पहिल्यांदाच वेळ आहे, त्याच्यामुळं मला सर्वच चांगले वाटतात.
बर
<laughs> काम करणारे जे आहेत, आता तरुण रक्त आहे, निलेश दादाही काम करतात, हे काम करतात, निखिल दादाही काम करतात. त्यांच्या ज्यांच्याशी माझा संपर्क आला ते बरे वाटले.
बर बर बरोबर
आता कोण येईल हे आपण याचा अंदाज सांगू शकत नाही, तरी पण पूर्वीपासून याचं हे आहे, इथं बी जे पीचा गड आहे, हा बी जे पी येईल असं वाटते आणि
बरोबर बरोबर बर म्हणजे कोण येईल त्यापेक्षा जो येईल त्यांनी काम करावं.
त्यांनी काम करावं विकासाचं.
बर
आणि माझं एक असं म्हणणं आहे की इथे स्पे सुपर स्पेशालिटी ऑफिस जसं दिनकर दीनानाथ मंगेशकर आहे तसं सुपर स्पेशालिटी ऑफिस हॉस्पिटल इथे व्हायला पाहिजे.
मंगेशकर हॉस्पिटल.
त्याचं कारण काय, ज्येष्ठांना माझ्या आता मिसेसचं ऑपरेशन झालं, त्यांची शुश् दीनानाथचं जे उपक्रम आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते एकदम वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे पेशंटला याला त्याला त्या दृष्टिकोनातून महेशदादाशी मी बोललो आहे, रायटिंगही दिलेलं आहे. आणि आता प्रत्येकाचा सगळ्याला सगळं काही सोयी मिळेल असं नाही, पण इथं बराच विकास झालेला दिसतो बाकीच्या तुलनेत.
बरोबर, तर त्या दृष्टिकोनातून ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जर झालं तर निश्चितच
आता पर हा दिशी आणि विरंगुळा कोणाचं सांगितलेलं आहे, आता आश्वासन दिलेले आहे, पण आता त्याची पूर्तता शेवटी शासन आहे. मी शासनातच होतो, त्याच्यामुळं मला माहीत आहे त्याच्या काय काय असतात. बाकी आता रिटायरमेंट झाला, इथं आनंद घेत आहे. जे सगळे देशपांडे साहेब, लांडगे साहेब, थोरात साहेब आमचे एकमेकाचे आम्ही इथं गुण करत असतो पक्षाबद्दल याच्याबद्दल विचार, पण एकंदरीत चांगलंच आहे,
म्हणजे गप्पांच गप्पांचा राजकीय गप्पांचा फड रंगत असतो.
रंग चांगला आहे.
कोणी येवो पण जो येईल त्यानं विकास करावा.
हो हा हा. आणि आता हे काय सगळं तरुणाईवर आहे आता हे सगळं वोटिंग. ज्येष्ठाचं तुम्ही विचाराल तर ज्येष्ठ ठरलेले पक्के आहेत, कोणतेही एक जे असेल तर तेच रे. पण तरुणाईचं काय आहे, तरुणाई ओघाकडे जातं, त्याच्यामुळे त्यांना ते येतील. शेवटी मतदान आहे ते, आपण त्याला काहीच म्हणू शकत नाही. पण विकास आहे इथे बरं.
धन्यवाद.
आपलं नाव काय आहे?
मी रवींद्र गणपतराव वाघमारे.
अच्छा.
अ, हल्ली हल्ली मुक्काम pimpri मध्ये राहतो माझ्या मुलाकडे. मी एकच इथे सांगतो की Rashtrawadi party is the best party, दणका पार्टी आहे.
बर
ते नेहमी pune शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पण चांगलं काम केलेले त्यांनी पूर्वीपासनं.
बर बर
तर मला एकच राष्ट्रवादी दादाला विनंती आहे की pune शहरामधले जे काही ब- नवीन बिल्डर्स आहेत त्यांनी बरेच काही लोकांचे कामं रोखलेत, तर ते फ्लॅट त्यांना मोकळे देऊन मोकळे करून थोडं व- वजन टाकून, सा साहेबाचं वजन तर पूर्वीच आहे, तरी पण अ, नवीन बिल्डर जे येतात ते जरा कमकुवत असतील असा माझा वैयक्तिक विचार आहे. तरी नवीन बिल्डरला सांगून जे स्थगित अपार्टमेंट दिलेले आहेत, तर काही पळून गेलेले आहेत, असा यांचा थोडा यादी यादीचा विचार करून त्यांना सामान्य लोकांना तो फ्लॅट मिळवून द्यावा, हा माझी विनंती. आणि राष्ट्रवादी हे एकदम बेस्ट सनी देओल पार्टी आहे. एक हा एकच हात राष्ट्रवादीचा वेळ
राष्ट्रवादी सनी देओल पार्टी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी दहा किलो का ते असं तुम्हाला म्हणायचं.
दहा किलो का हात आहे राष्ट्र दादाचा हात. ओके.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आपलं नाव काय?
भिकाजी तुकाराम थोरात.
बोला थोरात साहेब, काय कुणाची हवा वाटते तर राष्ट्रवादी, भाजप का आणखी कुणी?
असं म्हणजे बघायला गेलं तर सगळ्यांनीच कामं केलेली आहेत आणि हो हो कन्फ्यूज आहेत.
त्यामुळे कन्फ्युज झालेत सगळे.
आणि आता जे माझे ज्येष्ठ नागरिकांनी जे विचार मांडले आ, त्याच्या पलीकडं म्हणजे माझाही त्याच्याशी सहमत आहे. <laughs> मग एवढाच प्रश्न आहे, बाकी काय.
बर, इथं ते आता म्हणाले देशपांडे साहेब, लांडगे साहेब की विरंगुळा केंद्र व्हायला पाहिजे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे. काय सांगता येईल या संदर्भामध्ये?
व्हायलाच पाहिजे, कारण अ, ज्येष्ठ नागरिक, हो ज्येष्ठ नागरिक, मग मुलं वगैरे ह्या लोकांचं, आणि ह्या सोसायट्यांमध्ये लोकसंख्या जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे हॉस्पिटल, विरंगुळा केंद्र ही अशी अम, अ, महत्वाच्या गोष्टी व्हायलाच पाहिजे.
ज्येष्ठांसाठी महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी होणं गरजेचं. थोडक्यात काय, येवो कुणी काम करणं, विकासासाठी काम करणं हे फार गरजेचं.
बरोबर, हो.
धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. आपलं नाव काय आहे?
D T Kudale.
हा, Okay, बोला.
D T Kudale. इथं काय होणार आहे माहिती का? काठीची टक्कर होणार आहे. हा, आणि व्यवस्थित होणार आहे, टाक्याची टक्कर होणार आहे, व्यवस्थित होणार आहे. राष्ट्रवादी तीन नगरचे निवडून येणार.
कुणाचे?
राष्ट्र हा
राष्ट्रवादी. अच्छा, म्हणजे तीन एक होणार असं तुम्हाला म्हणायचं.
तीन एक होणार.
बर
एक एका एकदम येणार, तिकडचा येणार, पण चांगल्या मध्य मत येणार.
बर, आता इथे कोणता विकास अपेक्षित आहे जो तुम्हाला वाटतोय की व्हायला हवा?
इथं सगळा झालेलाच आहे विकास, पण तरी चालेल, आता चालले रस्ता बिस्ता चाललेलाच आहे. हा, विरोळा केंद्र चालूच आहे.
विरंगुळा केंद्र हवंय, हॉस्पिटल हवंय मोठं.
हा, होतंय आता, चालूच, पण करणारच आहे ही लोक आणि करतातच. हा.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. या बाबा पुढे. काय नाव आहे आपलं?
गोपाळराव देशमुख.
बर, मोठ्यानी बोला.
गोपाळराव देशमुख.
बर, देशमुख साहेब सांगा, इथं काय नेमकं कुणाची हवा आहे? आता इतके वर्ष तुम्ही मतदान करत आलेला आहात.
इथं हवा तर आता अ, यायला पाहिजे वर मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, आपले राहुल दादा जे इथं बीजेपी आहे, तर आता तरी त्यांचाच माणूस यायला पाहिजे, माझी एक अपेक्षा आहे.
हा, हा हा बर
आता याच्यानंतर आता हे दोन पैकी कोण येणार हे अवलंबून जनतेवर आहे.
बर म्हणजे जरा गोंधळाचं वातावरण आहे असं तुम्हाला वाटतं?
हा
म्हणजे सगळेच काम करणार करायचं का प्रश्न पडलाय?
हा काम करायला काम करणाऱ्या वोट समजा देतीलच लोक की या माणसाने कामं करून आला, आज लोक झाले नाही ते आता होऊन राहिले झाले आणि याच्या पुढे होतील असं अपेक्षा आहे लोकांना की बीजेपी सरकार सर्व आहे, इथून तिथून आहे तर ते करणारच आहे असं अपेक्षा आहे.
बर बर म्हणजे ज्यांनी कामं केलीत ते निवडून येतील, काम करणारा निवडून येतो असं तुम्हाला म्हणायचं.
हा.
खूप खूप शुभेच्छा. आपलं नाव काय आहे?
ॲक्च्युली माझं नाव महादेव जगताप.
हा, आता इथे काय वाटतंय तुम्हाला, काय कशी हवा आहे, राष्ट्रवादी, भाजप किंवा काय होईल नेमकं?
ॲक्च्युली दोन्ही पक्ष आहेत ना, प्रत्येकाच्या परीनं प्रयत्न करतात, पण शेवटी जो मतदार राजा आहे ना तोच कौल देणार आहे.
अच्छा,
आणि माझ्या दृष्टिकोनातून जे राष्ट्रवादीचे आहे, अजितदादा जो पक्ष आहे म्हणजे वसंत बोराटे वगैरे आहेत ना, तर हंड्रेड पर्सेंट त्यांना विजय मिळू शकतो, कारण त्यांचं जे काम आहे ते बऱ्यापैकी सगळं दिसून येतं सगळं याच्यामध्ये. आणि माझं एवढंच गोष्ट आहे की इथल्या सगळ्या लोकांची जी समस्या आहे की म्हणजे फॉर एक्झाम्पल पाण्याच्या समस्या आहे, परत अजून दुसरी गोष्ट शाळा वगैरे ज्या आहेत ना, सगळी लोक जे प्रायव्हेट स्कूलमध्ये होतं पण गव्हर्नमेंट स्कूलचे जे आहेत ना ते सगळे कमी कमी होत चाललेले आहेत. आणि जे लोक जॉब करतात सगळे करतात त्यांचं सगळं अर्धी सॅलरी एज्युकेशनवरती जाते मुलांच्या. तर जर गव्हर्नमेंटच्या शाळा परत त्यांना जर स्पीड दिलं, जी कोणाची सत्ता येऊ आणि ज्या सत्तेनं गव्हर्नमेंट शाळा जे बंद होत चाललेल्या आहेत त्या जर थोड्या वरती आल्या तर मुलांचं थोडंसं मॅनेजमेंट होऊ शकतं. कारण सगळेजण आता काय करतात, नाही आम्हाला दोन मुलं नको आहेत, आम्हाला एकच मुलगा आहे. कारण की सगळ्यात मेजर प्रॉब्लेम काय की एज्युकेशनवरती होणारा खर्च. कारण जर फर्स्ट स्टँडर्डवरती जर घालायचं असेल तरी कमीत कमी एक ते दीड लाख रुपये खर्च होतोय, तर हे एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर इन फ्युचरमध्ये होणारा सगळा हे आता कसं ए आय वगैरे चालू आलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे आपल्या इथं एवढा मोठा प्रभाग आहे तर इथं सगळ्या गोष्टी कशा असायला पाहिजेत की ए I related काहीतरी एक हे असायला पाहिजे, इथे सगळं ट्रेनिंग दिलं जाईल मुलांना, इथं येस ट्रेनिंग सेंटर असायला पाहिजे.
एक प्रशिक्षण केंद्र असं,
त्याच्या व्यतिरिक्त मुलांना कसं M P S C U P S C अभ्यास करण्यासाठी काही मुलं बाहेरून येतात, येस अभ्यासिका असायला पाहिजे.
अभ्यासिका असं.
हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजेत. बाकी सरकार येईल, सरकार करणारच आहे सगळ्यांची कामं. So thank you so much.
Thank you thank you, खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, आपलं नाव काय आहे?
मी राजेंद्र बाळकृष्ण डोले, राहतो रिव्हरमध्ये, पंधरा वर्ष झाले आज.
अच्छा, ढोले साहेब, काय सांगता येईल नेमकं इथं कुणाची हवा आहे, काठी की टक्कर आहे, राष्ट्रवादी, भाजप, काय सांगताय?
माझं म्हणणं हेच आहे, इलेक्शन आलं की हर एक नेता घरापाशी येते, इलेक्शन नसलं की कोणी पाच वर्ष विचारायला तयार नाही. आता कसं आहे, मी तर बीजेपीचं काम करतो, पण आमच्या इथं निलेश शेठ बोराटे प्रभाग दोन मध्ये देवरूप माणूस भेटेल आहे. कोणाच्याही समस्या असो, चाहे ज्येष्ठ नागरिक असो, कोणाही सामान्य गरीब माणसाचा फोन जाओ, त्याचं वोटिंग असो नसो, त्याचं काम होईल तो वापिस येत नाही. आता माझ्या दोन्ही किडन्या फेल आहेत, माझं तर वोटिंग पण नव्हतं इथं, आज तीन वर्ष झाले. अख्खा खर्च निलेश शेठ करते, कोण्या राजकारणी मला बघायला नाही आला, कोणी कोणीच काही नाही.
तुमच्या दोन्ही किडन्या फेल आहेत आणि मग त्याचा सगळा खर्च आर्थिक काय असेल तर ते निलेश भाऊ करतात असं तुम्हाला म्हणायचं?
हा, आता माझा खर्च ना निलेश बोराटे उद्धव बोराटे, निलेश शेठ उद्धव बोराटे करतात. माझ्याकडे काही शेती नाही, मी रिक्षा चालवत होतो, माझं तीन रिक्षा होत्या, पण माझ्या खर्चामुळे मी तिन्ही रिक्षा विकल्या. तर मला बऱ्याच लोकांनी सांगलं की तू निलेश शेठची भेट घे, तुला पैसे जरूरत पडणार. मी भूमिहीन माणूस आहो, मी बुलढाणा जिल्ह्यातून कमायसाठी गेला, पोट भरायसाठी. तर मला मी शेठच्या इकडे गेलो, मला शेठ माझा माझ्या मिसेसला घेऊन गेलो, मला शेठ माझं असं असं आहे, माझा जो काही नाही जे होतं सगळं गेलं. शेठ म्हणून मी तुझ्या पाठीशी उभा, तुला मरू देणार नाही, काही होत, तुझा सगळा इलाजचा खर्च मी करणार. तर आज शेठ माझा तीन वर्षाला खर्च करणार, मी जिथपर्यंत जिवंत राहीन तिथपर्यंत शेठ माझा खर्च करणार, मला त्याने वचन दिलंय. सगळं माझ्या फॅमिलीचं बघतात ते.
बरं, म्हणजे थोडक्यात निलेश भाऊ तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची व्यक्ती आहे.
माझ्यासाठी तर मी सांगतो की माझ्या वडिलांना मला फक्त जन्म दिला, पण माझा भाऊ, आई, वडील सगळं निलेश शेठ बोराटे. पण जनतेचे भरपूर कामं, आज ज्येष्ठ नागरिकचं काम असेल, मी या भागामध्ये
म्हणजे जसं तुम्हाला मदत तशीच इतरांना मदत तुम्हाला.
मला तर स्वतः मदत करतात, पण मी दहा लोकांना घेऊन जातो, त्या दहा लोकांचे पण कामं होतात इथं. या ज्येष्ठ नागरिकचे मी इथं हा रोड मी करून दिला, इथं पाणी उडतो ज्येष्ठ नागरिकच्या अंगावर, आणि झाड पडलं त्या झाडाचा फोटो पण इथं आहे. तर मी शेठला सांगलं, मला शेठ झाड पडते अंगावर, तर थोडं ते ज्येष्ठ नागरिक झाड पडते, शेठनं दोन मिनिटात वैयक्तिक पैसे खर्च करून ते झाड काढून दिलं मला. अं, खाली नदीला लाईट नव्हते, खाली सोसायट्या झाल्या दोन तीन, तर मला शेठ नदीला लाईट नाही, बारा लाईट चालू करून दिले. म्हणजे मी सोसायटीचे भरपूर सम म्हणजे मी स्वतः हे करून दिलं, काम सॉल्व्ह करून दिलं. म्हणजे माझं तर वैयक्तिक होतेच, मी तर खंबीर मरेपर्यंत शेठच्या माघार आहे, मला काही राजकारण नाही लढायचं, पण ज्यात चांगला आहे त्याचं नाव घ्या, मा असं आहे.
आता एक शेवटचाच प्रश्न, इथं काय सांगता येत आहे, चार शून्य का दोन दोन का तीन एक, काय सांगता?
नाही, मी बघा या या गोष्ट या गोष्टीच्या बाबत बाबतीत मी बोलू नाही शकत. तर माझा तर विजय असा आहे की इथं बीजेपीचा पॅनल यायला पाहिजे, कारण की निलेश शेठने या वार्डामध्ये जीव लावून काम केलं. आपला माणूस म्हणजे आपला माणूस म्हणजे घरचा सदस्य, निलेश शेठचं हे काम आहे.
खरं तर तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि तुम्हाला भेट देव मदत करणारे देवदूत भेटलेले आहेत त्यांच्या रूपानं निश्चितपणे तुम्ही जी जाणीव ठेवलेली आहे त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी, आणि तुमचं आरोग्य उत्तम राहो एवढी सदिच्छा व्यक्त करतो. एकंदरीत आता आता एकंदरीत या सगळ्या आपण ज्या काही प्रतिक्रिया ऐकल्या याच्यातून प्रभाग क्रमांक दोन मध्ये नेमकं काय घडेल, हवा कुणाची आहे, तर कोण म्हणते काटी की टक्कर आहे, कोण म्हणते प्युअर भाजप येणार, कोण म्हणते प्युअर राष्ट्रवादी येणार, दादा का हात ढाई किलो का हात असं कोणी म्हणतंय, तर कोणी तीन एक होणार, कोणी दोन दोन ड्रॉ मॅच होणार. अर्थात नेमकं काय होणार याचं उत्तर पिंपरी चिंचवडकरची जनता येत्या पंधरा तारखेलाच देणार आणि सोळा तारखेला ते सगळ्यांसमोर उघड होणार. पाहत राहा pcmc news, अर्थात चॅनेल pimpri चिंचवडकरांचं.